धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान अंतर्गत मवेशी संकुलात शाळा प्रवेशोत्सव व योजनांचा लाभ मेळावा. राजूर, 16 जून 2025. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प राजूर यांच्या वतीने शैक्षणिक संकुल मवेशी येथे आदिवासी गौरव वर्षानिमित्त धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान शिबिर 2025 व शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी विविध शासकीय योजनांचा लाभ गावकऱ्यांना देण्यात आला. आधार कार्ड, पीएम किसान सन्मान निधी, किसान क्रेडिट कार्ड, जातीचे दाखले, पीएम गरीब कल्याण योजना, पीएम मातृवंदना योजना, पीएम उज्ज्वला योजना, पीएम जनधन योजना, आयुष्यमान भारत, पीएम जन्म आरोग्य योजना, जनधन बँक खाते, रेशन कार्ड, घरकुल, वीज कनेक्शन, सौर पंप आदी योजनांचे प्रत्यक्ष लाभार्थ्यांना जागेवरच मिळाले. न्यूक्लियस बजेट 2025-2026 अंतर्गत शासकीय योजनांसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची सुविधा देण्यात आली. याशिवाय उमेद अभियानांतर्गत महिला बचत गटांना कर्ज वाटप करून आर्थिक सक्षमतेसाठी मोठा हातभार लावण्यात आला. या मंगलप्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. माननीय डॉक्टर किरणजी लहामटे, आमदार अकोले, माननीय उदयजी गवस, अप्पर सचिव, आदिवासी विकास मंत्रालय, श्रीमती देवकन्याजी बोकडे, प्रकल्प अधिकारी, राजूर, माननीय श्री अमर माने, गटविकास अधिकारी, माननीय श्री प्रमोद सावंत, नायब तहसीलदार अकोले, माननीय श्री कुमावत, गटशिक्षणाधिकारी, माननीय श्री यमाजी भांगरे, सरपंच मवेशी. संकुलातील सर्व शाळा प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ, पालक व विद्यार्थ्यांनी उत्साहात सहभाग नोंदवला. हा उपक्रम शैक्षणिक आणि सामाजिक प्रबोधनाच्या दृष्टीने एक प्रेरणादायी पाऊल ठरला. Akole 9 न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर, अकोले.
नमस्कार. आज शासकीय आश्रमशाळा येथे आदिवासी विकास विभागाच्या वतीनं जून 2025-26 या शैक्षणिक वर्षामध्ये प्रवेश उत्सव याची सुरुवात होत आहे. प्रवेश उत्सवाच्या अनुषंगाने आज शासकीय आश्रमशाळेतील सर्व मुलांना आपण जातीचे दाखले, आधार कार्ड तसेच शालेय पुस्तकाचे वाटप करणार आहोत. यासोबतच धरती आबा जन उत्कर्ष या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण पंचक्रोशीतील जातीचे लाभार्थ्यांना पंचक्रोशीतील आदिवासी लाभार्थ्यांना जातीचे दाखले, राशन कार्ड, आधार कार्ड तसेच मातृत्व वंदना योजना व इतर विभागाच्या योजना आपण देण्याचा आजच्या दिवशी प्रयत्न करत आहोत. यासोबतच आपण तालुक्यातील विविध 5 गावांमध्ये सुद्धा शिबिर आयोजित केलेलं आहे. ते पुढील काही दिवसामध्ये हे 3-4 दिवसाच्या फरकाने आपण वेगवेगळे शिबिर घेऊन पंचक्रोशीतील सर्व लाभार्थ्यांना आदिवासी दाखल्याचं प्रमाणपत्र देऊन आधार कार्ड, रेशन कार्ड आणि शासकीय इतर योजना आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, Akole नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, 100% नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन. ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. GNM कोर्ससाठी प्रवेश सुरू. जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. 9420856016, 9309145909 आणि 9623927177. पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र multispecialist hospital, Akole. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, 24 तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. Doctor M. K. Bhandkoli, doctor सौ ज्योती भांडकोळी. GNM कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क 9226526016.